मी पंजाब डख आणि मी माझ्या शेतामध्ये हरभऱ्याच्या प्लॉटमध्ये आणि आज आहे 11 डिसेंबर 2024. आज राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की 19 तारखेपर्यंत राज्यात तीव्र थंडीची लाट राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पाऊस काय येणार नाही, म्हणून 19 तारखेपर्यंत काही शेतकऱ्यांना काही चिंता करायची गरज नाही. म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यामध्ये म्हणजे 11, 12, 13पासून अशी थंडी तीव्र वाढत जाणार आहे की म्हणजे आतापर्यंत जिथं म्हणजे अशी थंडी जाणवली नाही अशी थंडी तुम्हाला जाणवणार आहे. दिवसा देखील असं वाऱ्याची झुळूक येणार आहे आणि लगेच तुम्हाला थंड वाटणार आहे, म्हणजे तुम्ही स्वेटर घातलेले दिसतील. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता 10 दिवस 19 तारखेपर्यंत तीव्र थंडीची लाट राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. फक्त राज्यामध्ये मात्र 20 तारखेपासून 20-21 डिसेंबरला मात्र वातावरण थोडं खराब होणार आहे. म्हणून कांदा शेतकऱ्यांनी तुम्ही काय करा, 19 तारखेपर्यंत तुम्ही कांदा काढायची तयारी ठेवा आणि झाकून ठेवायची तयारी ठेवा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाणार आहे. पण राज्यामध्ये 20